कला, साहित्य, नाटक, संगीत या समृद्ध परंपरेचा वारसा सांगतात. हा वारसा जपताना आपल्या समाजाला समृद्ध करण्यासाठी प्रयत्न करणं शासनाचं कर्तव्य असून या कर्तव्य भावनेतून शासन नाट्य चळवळीच्या पाठीशी उभी राहील, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. समृद्धीची खरी निशाणी साहित्य आणि कला आहे, असं सांगून श्री फडणवीस म्हणाले, हौशी, प्रायोगिक, व्यावसायिक, लोककला अशा विविध नाट्यकला प्रकारांनी रसिकांचं मनोरंजन केलंय. आपल्याकडील लोककला अत्यंत समृद्ध आहे. लोककला समृद्ध करून त्यातून अर्थार्जन व्हावे, लोककलेचं संवर्धन व्हावे यासाठी योजना तयार करण्यात येईल. स्वर्गीय विक्रम गोखले यांनी 2 एकर जागा वृद्ध कलावंतांसाठी दिली आहे आणि त्या ठिकाणी होणाऱ्या कामाचा आराखडा तयार करावा, त्यासाठी सर्व सहकार्य शासनातर्फे करण्यात येईल. प्रेक्षकांच्या जो निकट असतो तो अभिनेता असतो, असं नमूद करून उपमुख्यमंत्री श्री फडणवीस म्हणाले, समाजात संवेदनशीलता राहावी यासाठी नाट्य कलावंतांचे कार्य महत्त्वाचे आहे. कृत्रिम बुद्धिमत्तेकडे संवेदनशीलता नसल्याने कृत्रिम बुद्धिमत्ता कितीही विकसित झाली तरी कला, नाटक, गीत, संगीत यावर परिणाम होणार नाही. अण्णासाहेब किर्लोस्कर यांनी नाट्यसंमेलनाला केशराचं शेत ही उपमा दिली आहे आणि 100वे नाट्यसंमेलन म्हणजे केशराने बहरलेलं उद्यान आहे, असं गौरवोद्गार काढले. मूकपट बोलपट येऊनही नाटक संपलं नाही, कारण मराठी नाटकांनी समृद्ध रसिक तयार केला आणि रसिक जिवंत असेपर्यंत नाटक संपू शकत नाही. आज जागतिक स्तरावर मराठी रसिक असल्याने जगात मराठी नाटक पोहोचेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
100व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाच्या हस्तांतरण सोहळ्यामध्ये, किती छान आहे ना हस्तांतरण सोहळा. आमच्याकडे शपथविधी एक येतो, दुसरा येत नाही, काही गडबड नाही. हस्तांतरण सोहळा. या हस्तांतरण सोहळ्यामध्ये मंचावर उपस्थित महाराष्ट्राचे सांस्कृतिक कार्य आणि वनमंत्री सुधीर भाऊ मुनगंटीवारजी, प्रशांत दामलेजी, डॉक्टर जब्बार पटेलजी, भाऊसाहेब भोईरजी, नरेश गडेकरजी, महेश लांडगेजी, उमाताई खापरे, शंकरभाऊ जगताप, अजितजी भोरे, नरेशजी गडेकर, सतीशजी लोटके, मिलिंदजी जोशी, श्री शेखर सिंग, श्री मिलिंद कुलकर्णी, मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे सुधीर भाऊंचं इतकं सुंदर भाषण या ठिकाणी झालंय की मला नुसतं मम म्हणावं आणि आपल्या ठिकाणी बसावं असं वाटतंय, परंतु काहीतरी बोललंच पाहिजे. नाट्य संमेलनात, साहित्य संमेलनात जाणं म्हणजे बाका प्रसंग असतो. बातम्या छापून येतात, नेते मंचावर, अभिनेते प्रेक्षकांमध्ये.
आणि प्रशांतजींनी तर कालच घोषित केलं की नेते 365 दिवस 24/7 नाटकच करत असतात. काही अंशी खरंही आहे, तुम्ही काही चुकीचं बोलला तसं नाही आहे. पण मी सहज बघत होतो की अभिनेता जो शब्द आहे त्यातला अभि म्हणजे काय, त्याचे दोन अर्थ मला सापडले. एक अभिचा अर्थ होतो अधिक, म्हणजे जो अधिक नेता आहे तो अभिनेता, किंवा दुसरा त्याचा अर्थ अभिचा असा होतो की जो निकट आहे, म्हणजे अभिनेता नेत्याच्या निकटचा नाही, प्रेक्षकांच्या जो निकट आहे तो खरा अभिनेता असतो. आणि म्हणून मला असं वाटतं निश्चितपणे या नाट्य संमेलनामध्ये आल्यानंतर मला अतिशय आनंद आहे. बघा, पूर्वीच्या काळात फार वाद व्हायचे, राजकीय नेत्यांना बोलवल्यानंतर मथळेच्या मथळे छापून यायचे, पण अलीकडच्या काळात हे कमी झालंय, कारण तुम्ही आता आम्हाला आपल्यातलाच एक समजता. तुमचा ठाम विश्वास झालाय की हे नाटकं करतातच, त्याच्यामुळे यांना बोलवलंच पाहिजे. आणि तुम्ही काल असं म्हणालात की अध्यक्ष झाल्यावर मला मुख्यमंत्री झाल्यासारखं वाटलं. ही कला जरा आमच्या राजकारणातल्या काही लोकांना शिकवा ना. मुख्यमंत्री झाल्यासारखं वाटून गेलं की किती प्रश्न सुटतील. पण एक गोष्ट निश्चित आहे की तुम्ही असे मुख्यमंत्री आहात जे जनतेला हसवता देखील, जे जनतेला रडवतात देखील. संवेदनशीलता ही समाजामध्ये राहिली पाहिजे, याकरता खरं म्हणजे तुमचं जे कार्य आहे ते अत्यंत महत्वाचं आहे. आज बघा, आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या